श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. मग तुम्हाला स्वामी आईकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. आयुष्यात यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्यांचे भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. बाळांनो, लोकांकडे किती गाड्या बंगले असू द्या, त्यांना त्यांच्या कर्मानुसार ते प्राप्त झाले, पण तुम्ही स्वतःला कमी नशीबवान समजू नका. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराज सकल सिद्धी. म्हणजे ज्यांच्याजवळ चांगली बुद्धी आहे, ज्यांना चांगले काय आणि वाईट काय ह्याचे ज्ञान आहे, त्यांनी सर्व जग जिंकले असे समजावे. तुम्ही आपल्या बुद्धीच्या जोरावर कोणतेही कार्य केलेत तर ते तुम्हाला नक्कीच यश देईल. तुम्ही तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण संपत्ती सर्वांजवळ असते, पण भक्ती मात्र क्वचित लोकांजवळच असते. आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावा. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून आपण विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. समतोल मनासारखे कोणते व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नाही. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्यांच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेल जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेल निश्चित येईल. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ संस्कार, समज आणि मानसिकतेचा आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीच भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव, बदलेल तुझा पण एक दिवस, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव.
बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.